भारतानं pakistan आणि POK मधल्या एकूण 9 ठिकाणांवर हल्ला केल्यानंतर खबरदारी म्हणून उत्तर आणि पश्चिम भारतातील 9 विमानतळं ही 10 मेपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहेत. जम्मू, श्रीनगर, लेह, अमृतसर, चंदीगड, जोधपूर, राजकोट, जामनगर आणि भुज विमानतळांवरून पुढील 3 दिवस एकही उड्डाण किंवा तिथं लँडिंग होणार नाही. त्यामुळे ज्या प्रवाशांनी पुढच्या 3 दिवसांमधली तिकीट काढली होती त्यांना त्या तिकिटाचे पैसे हे पूर्णपणे मिळणार आहेत किंवा तिकिटाची तारीख ही विनामूल्य बदलूनही घेता येणार आहे. आपण पाहूया कोणकोणत्या ठिकाणची विमानसेवा ही सध्या रद्द करण्यात आली आहे. कोणकोणत्या ठिकाणी विमानसेवा रद्द. देशभरातले 300हून अधिक विमान फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. एअर india ची जम्मू, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट इथली विमान सेवा ही 10 तारखेपर्यंत बंद ठेवण्यात येणार. इंडिगो कंपनीची श्रीनगर, जम्मू, अमृतसर, लेह, चंदीगड, धरमशाला, बिकानेर आणि जोधपूरमधली विमानसेवा ही दिवसभरासाठी बंद आहे. स्पाइसजेटची लेह, श्रीनगर, जम्मू, धरमशाला, कांडला आणि अमृतसरची विमानसेवा ही 10 तारखेपर्यंत बंद असेल. अकासा एअरची श्रीनगरची विमानसेवा ही रद्द करण्यात आलेली आहे. अर्थात हे सगळे निर्णय तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. स्टार एअरची नांदेड, हिंडन, आदमपूर, किशनगड, भुजची विमान उड्डाणं ही रद्द करण्यात आली आहेत. एअर india एक्सप्रेसची अमृतसर, जम्मू, श्रीनगर आणि हिंडनच्या फेऱ्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.